नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो. आता मैदान चाचणीसाठी RFID based timing सिस्टीमचा वापर केली जाणार आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे पोलीस भरतीला चेस्ट नंबरमध्ये किंवा उजव्या पायात किंवा डाव्या पायात चिप बांधली जाते, त्याचप्रमाणे इथं पण सेम प्रोसेस आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो, व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. आणि तुम्ही मैदान चाचणीसाठी क्वालिफाय झाला असेल तर तुमच्याकडे रनिंग शूज असणे कंपल्सरी आहे. शूज नसेल तर तुम्हाला प्रवेश दिली जाणार नाही मित्रांनो. भरपूर उमेदवार शूज न घालता पळतात, त्यासाठी हा एक नवीन नियम आलेला आहे. आणि दुसरा एक नियम मित्रांनो, धाव चाचणीसाठी RFID based timing सिस्टीमचा वापर केली जाणार आहे. तर यामध्ये सुरुवातीला, मध्य आणि शेवट असे 3 टप्प्यामध्ये सेन्सर असणार आहे मित्रांनो. आलं ना लक्षात? तर या 3 सेन्सर तुम्हाला क्रॉस करायचा आहे. तर या 3 सेन्सरमधनं तुम्ही क्रॉस झालं नसेल तर तुमचं टायमिंगची जो रनिंगचा टायमिंग आहे ना तो रेकॉर्ड होणार नाही मित्रांनो, याचं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो तर हे काय असते, चिप कसं असते आणि रनिंग आपलं कसं असणार आहे, कसं तीन टप्प्यामध्ये चिप कुठं कुठं असणार आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे मित्रांनो. आणि तुम्ही रनिंगला जात असताना 100 रुपये डिपॉझिट करावं लागणार तुम्हाला. RFID हा जो चिप देतात ना मित्रांनो, त्यासाठी 100 रुपये डिपॉझिट द्यायचा. नंतर ना तुमचं मैदान चाचणी झालं की तुम्हाला रिफंड करतात. आता समजून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे तुमची मैदान चाचणी आहे. तर आपण 5 किलोमीटरचा आपण पकडलेला आहे. तर मेल कॅन्डिडेटसाठी, तर फिमेलसाठी 3 किलोमीटर आहे. तर इथं तुम्ही 1.5-1.5 किलोमीटर समजून घ्या आणि मेल कॅन्डिडेटसाठी 2.5-2.5 किलोमीटर. आता स्टार्टिंगचं पॉईंट तुम्हाला दिसतं ना मित्रांनो, RFID based timing system म्हणजे उमेदवारांचा तर नक्कीच फायदा होणार आहे. एक एक सेकंद इथं काउंट केली जाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पॉईंट बघू शकता, स्टार्टिंगला एक असणार आहे, स्टार्ट करताना एक सेन्सर असणार आहे आणि 2.5 किलोमीटरला टर्निंग, 2.5 मीटर म्हणजे 2.5 किलोमीटरला टर्निंग करताना अजून एक तिथे एक सेन्सर असणार आहे. तर तुम्ही बघू शकता पॉईंट नंबर 1ला एक सेन्सर आहे मित्रांनो, मी बाण केलेला आहे बघा, तेच चिप सेन्सर आहे. त्याचा चिप आपल्याकडे असतो, चेस्ट नंबर किंवा उजव्या किंवा डाव्या पायात आपल्याला बांधली जातात. पॉईंट नंबर 2 म्हणजे इकडनं क्रॉस केल्यानंतर तिथं पण आपल्याला क्रॉस करायचंच आहे. आणि पॉईंट नंबर 3 फिनिश, अशा 3 पॉईंट असणार आहे मित्रांनो. आता काही ठिकाणी कसे असते, स्टेट असतात, ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर अशाच प्रकारे असणार आहे. चीप कशी असणार, एकतर आपल्या चेस्ट नंबरमध्ये बांधली जाते किंवा उजव्या किंवा डाव्या पायात बांधली जाते किंवा हाताला पण बांधली जातात मित्रांनो. तर अशा प्रकारे 2.5 किलोमीटर जाणं, 2.5 किलोमीटर येणं एक सिम्पलच आहे, याच प्रकारे असते. तर काही ठिकाणी कसं असतं की 5 किलोमीटर स्टेटच असते. ओके, तर सोलापूर अशा ठिकाणी 5च किलोमीटर स्टेट होते पोलीस भरतीला. तर तिथं कसं असणार आहे, स्टार्ट पॉईंट, मध्यभाग आणि फिनिश लाईनला अशा 3 ठिकाणी सेन्सर असणार आहे. ते सेन्सर पॉईंट असणार आहे, तर चिप आपल्याकडे असणार आहे मित्रांनो.
तर याचा एक एक सेकंद काउंट केली जाणार आहे, म्हणजे टायमिंगमध्ये काय अडचण येणार नाही. भरपूर उमेदवार म्हणतात की माझं 4 सेकंद टायमिंग उशिरा पडलेलं आहे, माझे मार्क हुकले, तर असं होऊ नये म्हणूनच तर हा एक नियम, नवीन नियम आणलेला आहे मित्रांनो. ओके, तर सांगायचं एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही मैदान चाचणीसाठी क्वालिफाय झाला असाल तर कंपल्सरी शूज घेऊन जा, अन्यथा तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र पण घेऊन जावा आणि तिथं काय टायमिंगचं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, सर्व चिप मार्फत होणार आहे मित्रांनो. तर ते तुम्ही पोलीस भरती दिला असेल तर तुम्हाला माहीतच आहे की कशा प्रकारे असते. ओके, त्याचप्रमाणे आहे मित्रांनो, इथं काही वेगळं नाही, फक्त एवढंच की आपल्या इथं नक्कीच फायदा होणार आहे. ओके, तर का फायदा होणार ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भरपूर उमेदवार म्हणतात की माझं 4 सेकंद उशिरा टाईम दाखवत आहे, म्हणजे 4 सेकंदमुळे एवढे मार्क कटले. अशा प्रकारे आता ते प्रकरण घडणार नाही मित्रांनो. आता जी RFID जी एक प्रणाली आहे ना मित्रांनो, ही चांगलीच आहे मित्रांनो. आपले एक एक सेकंद महत्त्वाचा असतो मित्रांनो. तर त्यासाठी भरपूर उमेदवारांचे कंप्लेंट येत होते 3-4 वर्षाखाली, मग नंतर पोलीस भरतीला पण आणलेत, आता वनरक्षक भरतीला पण आणलेले आहेत. आता इकडनं कुठल्याही फिजिकल असेल, रनिंगचा टेस्ट असेल, कुठल्याही भरतीला ती प्रणाली असणारच आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.